पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. तांदूळवाडीत दुचाकी चोरट्यास अटक, 2.5 लाख रुपयांच्या दुचाकी हस्तगत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर तांदूळवाडी, तालुका वाळवा येथे मोटरसायकल चोरट्यास कुरळप पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून एकूण 2,40,000 रुपये किमतीच्या एकूण पाच मोटरसायकली ताब्यात घेतल्या. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण जाधव यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दिली आहे. रोहित बाजीराव आकळे, वय 35, राहणार नेरले, मूळ गाव गोळेवाडी, तालुका वाळवा असं संशयिताचं नाव आहे. कुरळप पोलिसांचे पेट्रोलिंग सुरू होतं. त्यावेळी तांदूळवाडी येथे सेवा रस्त्यावरून विना नंबरची मोटरसायकल घेऊन रोहित आकळे निघाला असल्याचे पोलिसांना दिसून आले. पथकाने आकळे यांच्याकडे गाडीच्या नंबर प्लेटबाबत व कागदपत्रांबाबत चौकशी केली असता त्याच्याकडून उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्याकडे चौकशी केली असता सदरची मोटरसायकल चोरीची असल्याचे त्यांनी कबूल केले. तसेच या मोटरसायकलीबरोबर अन्य चार मोटरसायकली अशा एकूण 2,40,000 रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली विविध ठिकाणाहून चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली.